तर आज आपण सुधागडला स्टेसाठी चाललो आहोत. आपला प्लॅन होता दोनला निघायचा, पण आता इकडेच आपण चार वाजवले आहेत सिद्धेशमुळे. प्रायर सव्वा तीनला आलेला आहे आणि प्रणित पण.
मी तर दोन वाजता रेडी होतो.
ठीक आहे, चला मग चालू करूया.
आपल्याला अजून त्या पालीच्या मार्केटमधून जायचंय. हे तिथेच थांबूया.
हम्म
मॅगी घ्यायची ना अजून एक पाकिट?
हा, एक घेऊया ना.
अजून एक मॅगी घेऊया आणि राईस घेऊ दोनशे ग्रॅम.
सो गाईज, आता आपण ऑलमोस्ट पोचलोय पायथ्याशी.
राईट घे. त्या ती माणसं उभी आहेत ना तिथून राईट घे.
बराच वेळ झालाय, खूप जास्त लेट झालाय. आतापर्यंत वरती पोहोचायला पाहिजे होतं, पण अजून आपण इथेच आहे. सगळं सामान, मॅगी प्लेट वगैरे घेत घेत खूप जास्त वेळ झाला, पण ठीक आहे, आता बघूया कसं करायचं पुढे. थोडंसं दिसतंय, बघू आता जेवढं दिसतंय तोपर्यंत ट्रेक चालू करू. अं, आमचे सारथी गाडी चालवून वैतागलेत.
अडीच तासाचा रस्ता आहे.
हो,
अरे हा रस्ता भारी आहे आणि इथे यायचा रस्ता कुठं?
हम्म, रस्ता चांगला आहे.
लगेच आतमध्ये आहे रे.
हा, तेच ना, म्हणजे
नाही नाही बोलून ते सरसगडपेक्षा बरंच आतमध्ये.
खूप आत आहे.
तो तर चालू पण की अर्धापर्यंत पोहोचलो असतो आपण तिथे.
तिकडेच कोण वाजवतोय काय?
हो बकऱ्या.
तर मित्रांनो, आता रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही सुधागडला जाण्यासाठी ट्रेक चालू केलेली आहे. आमच्याकडे ही बॅटरी आहे एकच आणि टेंट. जेवणाचं साहित्य ते सगळं आम्ही पालीमध्ये ते तिकडे खरेदी केलं आणि आता चाललो आहोत सुधागडला वरती. आणि आम्हाला एक ग्रुप भेटलेला, ते पण नाईट ट्रेकच करत आहेत. तर म्हणजे आम्ही एकटे नाही आहोत घरी इकडे. ठीक, चलो तर सुरू करूया.
तर हा पूर्ण जंगल एरिया आहे, तुम्ही बघू शकता आसपास
टेंटला इथे दुकान असेल इकडे.
फक्त पायवाट आणि काही नाही.
आणि हा माकड पण आहे.
गोल का लागतो?
हा हो.
लिंबू घेतलाय का? लिंबू कशाला?
बघून टाकलं.
पहिले काय करशील गेल्या गेल्या?
मंदिरात जाऊ.
आणि त्याच्यानंतर थोडा चहा टाकतो. ठीक आहे.
तोवर तुम्ही टेंट लावा.
हां, ब्रेक घेऊ तुझं पाणी प्यायला.
तिथे लागला की
प्रॉपर लावून लिंबू पाणी
काय ते दुकानांचं आहे रे.
नाईट ट्रेकिंग मजा तर आम्ही पहिल्या सीडीकडे आलेलो आहोत.
काय मजा घ्यायला. अरे ती वरती एक आहे शिडी, हिला खालून ना एकच रांगे सगळे.
गडावर जाताना दोन आपल्याकडे दोन सीड्या लागतात. ही एक पहिली लोखंडी.
हे सोपं आहे रे, एवढं अवघड नाही.
हे व्हिडिओ बंद बनवतो का? हम्म
अरे काय व्हिडिओ व्हिडिओ अजून येत आहेत लोक खालून.
चल.
दाखव लाईट मध्ये बरोबर.
मागून आहे.
हो म्हणलो ना मी,
हा
We are not alone here and we are not helpless also.
हम्म. यार
बरं केलं थांबलो आपण तिथे.
का?
नाही रे, प्रत्येक किल्ल्यावर लोक नाही करतात. कळसुबाईला पण रात्री जातात.
तर ही दुसरी सीडी एक लागली आहे. चला. हम्म.
तर मित्रांनो, आता आपण चित्त दरवाजाजवळ पोचलेलो आहोत. पायऱ्या खूपच उंच उंच आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, होय शपथ. तर तर मित्रांनो, इकडे आपण सुधागडला वरती पोचलो आहे, जिथे आता फक्त पठारी भाग आहे. तर तिथे प्रणीत आणि त्याच्या पुढे सिद्धेश आहे आणि
खूप छान हवा सुटली इकडे.
खूप मस्त गार वारं सुटलंय सगळीकडे. तुम्ही बघू शकता सगळीकडे मोकळा पठार आहे. आणि आम्ही इथे एकटे नाही आहोत, खूप आज खूप जणांनी हे केलेलं आहे, इथे स्टे प्लॅन केलेला आहे. ठीक आहे, चला मग बघूया आता चांगली जागा शोधूया आपल्या टेंटसाठी.
तर घे, कुठं ठेवायचं फोन स्टेबल लावायला आहे ना बॅगच्या आडोशाला.
हां हातात आहे ना.
ठीक आहे.
हम्म. थांबा.
ती बॅटरी द्या ना माझ्याकडे, बॅटरीच्या उजेडात हे करतो.
हम्म, हे काढ, हे घे. बॅटरी पण आम्हाला दाखव. खालचं काढ. ते नीट. हम्म, हम्म. ते घाण कुठे घाण कुठे होती बघ, दाखव जरा बॅटरी. घाण येऊ नको. सफाई या साईडला. घाण कुठे?
ती मागे गेली. हा.
हम्म. इथे लाव. हम्म. नाही, हे बांधले आम्ही. Ten second installment. नाही, हे असं कर.
मागचं पण काढा.
हा का? ही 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 बघ, सरळ पाहिजे अशी. काय हम्म, लांब कर असं.
भाई कुठून चाललंय?
एक कुठल्या साईडला आपल्याला हे करायचं तोंड?
हा बरोबर आहे, असंच ठेवूया.
बरोबर आहे ना?
हां,
नाही नाही, तोंड असं काय झोपायच्यासाठी कुठल्या साईडला?
नाही नाही काय नाही आता काय.
इकडे तोंड करूया आपल्या टेंटचं, ह्या साईडला, ह्या टेंट ह्या टेंटच्या साईडला कर.
वारं कुठून येतं? इकडून येतोय ना वारं?
हम्म.
हा, जाळी दोन्ही साईडला आहे मला वाटतं.
हो, दोन्ही साईडला.
ठीक आहे. अरे हे हे खाली लावायचं होतं वाटतं.
हम्म. ह्याच्या
हे बघ कसं आहे. कुठं होतं इथं?
आणि त्याची
बघ सगळे लागले. ठीक आहे ना?
पसरलेत ना व्यवस्थित.
हम्म. ओके, आता हे कर, ते खिळे घेऊया, दगड घे ना.
याचा हे चालू कर, याचा हे चालू कर आता कर.
मागची चेन बंद कर ना.
दाखव ना
मागची बंद कर चेन.
कुठली मागची?
तिकडे जा.
ती मागची चेन बंद कर.
तर हा आमचा टेंट आहे आणि त्याच्या बाजूलाच आम्ही दिवे लावतोय दिवाळीसाठी.
थोडं हात हा भिजवतो.
आ एक नंबर.
आता इकडे.
चम्मच कुठे आपला छोटा वाला? हा बघ, ब्राऊन मारताय. हे इथे लाईट दाखव. जिथे माझा हात जाईल ना तिथे तुझी लाईट गेली पाहिजे. अच्छा, सगळं दही टाकणार? हा, आपण बघायचं नुसतं.
हम्म. ये क्या क्या डालते हो भाई? अब क्या आएगा?
अब क्या आएगा?
अब क्या
अब क्या आएगा भाई?
गार्लिक. इसको क्या बोलते हैं? बोल दो भाई. अच्छा, ये गार्लिक गार्लिक डाल दिया भाई भाई ने.
ये है अदरक लहसुन पेस्ट,
ठीक है, अभी अभी क्या कर रहे हैं? अभी कुछ ढूंढ रहे हैं. ठीक है, कुछ मसाला दिख रहे, गरम मसाला, शाही गरम मसाला, श्री गरम मसाला.
गरम मसाला. हे काढतो थांब एक मिनिट.
देवा, त्यांना हत्यार कशाला आणली आहे? दे दे मित्रा, दे.
हम्म.
प्रेस करायचं. अहो आमची नाही ते जाणार नाही आता जोपर्यंत आपलं होणार नाही.
कबूतर आहे का गेला? हाय, हे हम्म, नको.
आई आ, बघू ना, जाम धारदार आहे ते.
हम्म. कट झाला का कॉलेजचा? हम्म. वाव, फडफडतंय का?
फडफडत नाहीये.
भारी.
आणि इथे आमचं चिकन शिजत आहे. तर सिद्धेश, प्रणित, मी
आणि डोगेश.
आणि आमचं डॉगेश. तर मित्रांनो, आता बिर्याणी आमची शिजलेली आहे. शिजेश, टेस्ट करून सांग कशी. परफेक्ट. सगळी मेहनत आमच्या प्रणीतची आहे.
बघतो मी खाऊन.
<laughs> Thank you so much. चला मग आपण पण टेस्ट करूया. हां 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 चिकन पण मस्त शिजलं. वा, मस्तच. तर तुम्ही बघू शकता तिकडे बोनफायर केलेली आहे आणि इकडे टेंट पूर्ण रेडी आहे. हा ॲक्च्युली चार जणांचा टेंट आहे, तीन जण आरामात मावू शकतात.
तर मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे. सकाळचे अराउंड साडेसहा वाजलेले आहेत. प्रणित आणि सिद्धेश पाणी भरायला गेलेले आहेत. इकडे जवळच एक हे आहे, कुंड आहे.
तर मग मित्रांनो, सकाळचा चहा बनवायचा चालू आहे, तुम्ही बघू शकता. इकडे आम्ही मिल्क पावडर, आलं, चहा पावडर सगळं आणलेलं आहे, वेलची वेलची. आणि चहा नंतर आमचा बेत आहे अं, मॅगी बनवायचा.
मॅगी बनवायची.
लवकर चल, धुवून आपली मॅगी बनवायची. मॅगी ह्याच्यात बनवणार आहे.
हम्म.
मला अशीच थोडी दे.
वास येतोय ना भारी.
तर कसा झाला चहा?
अप्रतिम झालाय चहा खरंच.
हा सिद्धेश?
एकच नंबर. काय बनवलंय मी, वा.
<laughs> आता आपण मॅगी बनवायला चाललो आहोत.
हे पण माहितीये ना, असं फसफसून वरती येतं म्हणून. काय हवा सुटली मस्त यार. पाच वाजले.
काय आलं?
हे गवत जे असं हवेवरती असं हे होतंय ना, डोलतंय यार, काय भारी.
हम्म जे वरचा जो पॉइंट आहे ना तोच हे होतंय फक्त.
म्हणजे
बस.
हम्म, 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 हम्म.
हे मॅगीचं गाणं आहे का?
हे गॅस कमी कर, गॅस कमी कर. नाही. झालं का ना? का आपला हात लावलंच मग ते तर.
ते इथे टाका सर, कांद्यावर टाका. रामू हलवाई. ए छोटे.
हे बघ, हे असं धरायला लागतं. हे खूप खूप गॅस लागलाय असं वाटतंय खाली जोरात. बरं पाणी आटलं पटकन.
बंद कर, बंद करताय ते सुकत चाललंय ते. बंद कर, बंद कर.
थोडं पाणी ओतायचं का?
नको, बंद नाही नाही नाही, आता टेस्ट जाणार. पाणी नको टाकू, बंद कर, बस झालं.
नाही, थांब ना, होते ना, पाणी आटू दे ना, मग बंद करू.
अरे खूप गॅस फ्लेम आहे ह्याला. हाय.
लो लो वाला काय घेतच नाही.
नेक्स्ट टाइम काय करू आपण माहितीये का? हे झालं झालं, लागायला लागलं ना. ते जाऊ दे, जरा पाणी होते. मस्त.
त्याला फॉलो करा.
चल चल, वळू वळू जाऊ तिकडे.
चल पुढे, ते खूप मोठा एरिया आहे.
हा, किती भारी लेअर वाटते ही.
तर आपण आता टकमक टोकाच्या दिशेने आलो आहोत. जय शिवाजी. हा,
महादेव, महादेव,
अरे आणि पाट्या पण झालंय.
ते तिकडे.
तुमचं आमचं नातं काय?
तो पॉईंट काहीच नाही सध्या. तो तो बुरुज किती खाली वाटतंय बघ ना.
खूप खाली आहे.
म्हणजे पिकलाय आपण आता.
आता आपण त्या बुरुजावर जाऊ ना. ते गाव दिसतंय का आपलं? ते बघ, ते ते गाव दिसलं का? ते भाई.